आप्पा, काय सगळीकडे यात्रा चालू आहे, त्या कुठं काय मटणाची वगैरे जुळणी आहे का नाही?
ना ना, मटणाची जुळणी माहित नाही, पण संध्याकाळी मंगला बनसुडे जायचं का?
मंगला पण सोडे.
मंगला बनसुडे आहे संध्याकाळी.
हा, मग त्याच्यापेक्षा विट्याला जाऊया की. गौतमी पाटील काय नाचत्या नुसते नाथ खोळात.
पाटील? कुठली पाटील?
गौतमी पाटील.
वय काय आहे?
असेल बावीस तेवीस.
अहो तिचं नव, तुमचं.
माझा आहे पंचावन्न.
आणि तुमचं?
माझं चोपून आहे की साहेब.
मग ह्या वयात असले चाळ सुचणारच.
पण साहेब, तुमचा परिचय काय?
हा, माय सेल्फ हवलदार बाबूराव. मोठ्या साहेबांनी पाठवलंय खास तुमच्या गावात. का सांगा बघू? तुमच्या गावाला शिस्त लावायला. आधीच तुमचं गाव बेशिस्त आहे.
शिस्त लावायला आपल्या गावात काय झालं?
ती जाऊ द्या, मला सांगा तुमच्या गावातलं ती जाड, ती बुटक, ती काळी, तिघ जण कुठं आहेत?
आप्पा, ओळखला का ते? ते गप्प्या.
हा.
आयला ती रांडाची वे, ती असतील आता चौकात.
हम्म, चौकात काय? अरे तू चौकात जाणार तर ढगात जा, तुझी गाठ हवालदार बाबूरावशी आहे. आणि हो, शिस्त बिघडवायची नाही गावातली, नाहीतर बाबूराव. कळलं का?
आयला काय केलं वे रांडाच्याने?
पल्लवी,
बोल ना.
अगं आपण मंदिरात भेटणार होतो ना अभ्यासाला?
हो.
मग कधी भेटायचं?
उद्या?
हां चालेल.
ठीक आहे.
ठीक आहे.
साहेबांचा आदेश मध्ये आदेश, त्या तिघासनी हुडकूनच काढलं पाहिजे. हम्म, जा बाबा तू तर जा. हे बारक्या, इकडे इकडे इकडे.
ओ बारक्या बिरक्या बोलायचं नाही. पुढच्या वर्षी माझं लग्न आहे, पप्पांनी पोरगी बघून ठेवल्या आधीच.
अरा रा रा रा, लगा मी एवढा पिकून गळायला लागलो की रे, मला कोण पोरगी देणार? आणि तुझ्या पप्पानं तुला पोरगी बघितल्या लग्नासाठी?
होय, तुला कशाला काय पाहिजे रे?
आ अरे तू अरे लगा मी पोलीस आहे आणि तुझ्यापेक्षा मोठा आहे की रे.
आम्हाला मॅडमने शाळेत सांगितलंय बारकं मोठं सगळं समान असते.
हा होय काय?
हं.
अरे बाळा, तुझ्या मॅडमची तर गाठ घेतोस, पण मला एक सांग, माझे एक काम आहे ते तू करशील काय?
मला काय भेटलं?
तुला? अरे तुला बिस्किट देतो, चॉकलेट देतो, वाटाणा फुटाणा देतो, आणि हा गोड शेंगदाण्याची चिक्की पण देतो.
बरं काम काय सांगा.
हा मला सांग, ती जाड, ती बुटक, ती काळ, ही तिघ जण मला कुठे भेटतील रे?
जाड गप्पी, बिटक चॉप्सी आणि काळ माईकल.
हा हा हा
ती वय इथून सरळ जावा, तिथून लेफ्ट जावा, परत लेफ्ट जावा, तिथून राईट वळा, ते एक शाळा भेटेल, परत सरळ जावा, परत एकदा सरळ जावा, परत लेफ्ट, परत लेफ्ट, तिथं चौक येईल, त्या कट्ट्यापाशी म्हातारं बसतं, तिथून सरळ जावा, तिथून left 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 left, परत right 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 right, परत सरळ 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 सरळ, परत left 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 left, परत right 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 right, परत माग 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 माग.
हा गेलो लेफ्ट लेफ्ट, हा वळू, हा आली शाळा, हा गेलो सरळ, गेलो सरळ, हा हा आला चौक, हाय म्हातारा, गेलो सरळ, left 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 left, right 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 right, हा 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 हा
तिथे एक मंदिर आहे, त्याच्यात देव आहे.
हाय की, हाय देव, हाय देव, हाय हाय
हा, त्या देवाची शपथ घेऊन सांगतो की मला गप्पी कुठे ती माहित नाही.
हाय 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 हाय. जा बाबा तू जा.
अगोदरच मम्मीने सांगितले मॅगी आणायला.
होय होय जा जा.
जा तू.
I I I माझ्या छातीत कळ आली. सगळं व्यवस्थित सांगितलं आणि म्हणतोय देवाची शपथ घेतो. मोठं साहेब म्हणलं होत या गावात काही शिस्त नाही बाबूराव. आता बारक छोट मोठ म्हातार कोतार कोणाला विचारायचं नाही, त्या तिघांनीच पकडतो. बाबूराव चला.
बंटी सेठ हाय विसाय लयच ग्रेट. काय मग रित्या आला नाही विषय?
लगा तास झालं थांबलो इथं, खरं सही काही ना.
होय.
जेवला का? जेवण ठीक आहे, जेवला का? अरे
अरे बंटी, माहिती आहे की नवीन चेना बिना घालून आलायस, पण इथं सिरियस विषय, तर इथं मॅटर सिरियस आहे.
ओ मग मी चेष्टा करतोय का? अरे मी यार माझं बाप जमिनी कोण आलोय आणि सोनं घेऊन आलोय. बघ हा बघ हा बघ हा बघ हा बघ हा बघ. मग ह्यो सिरियस विषय नाही. अरे माझा पण सिरियसच विषय आहे. अरे मान्य आहे त्याचा विषय सिरियस आहे. दोन फ्रँचायझी दुसरी कमिंग सून आहे. कधी येणार आहे?
कोण?
आ, अरे ते लैला काकू.
ए कोण यायला काकू?
अरे मग येडं जावं बघ की. आता सहीची वाट बघतोय ना ह्यो. मी कोणाच विचारणार? मलाच विचारतोय कोण येणार आहे. का लैला का टेन्शन देताय का तुम्ही? काश ये दिल टूटा न होता, होते ना हम जुदा, काश खुदा सुनता. सॉरी सॉरी बाबा आलं की हो.
रित्या, चल साईडला. काय बघतेस?
काय नाही.
मी इथं आले याचा अर्थ हे नाही की माझा तुला होकार आहे.
म्हणजे?
माझ्या होकाराला अजून लय टाइम आहे. हे तर नुसते आता परीक्षा सुरू झाल्या, त्यात नापास व्हायचं पास व्हायचं तुझ्या हातात आहे. चल येते मी.
सई, अगं होय का नाही ते तर सांग.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम अगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
गप्पी, इकडं काय करतोयस?
काय करतोय म्हणजे?
तिकडं गावात तुम्हाला पोलीस शोधतायत.
हा, पोलीस आम्हाला का शोधायला लागलीत?
आता ती मला काय माहितीये, काहीतरी कांड केला असशील तू.
आओ भैया, पोलीस.
अ? पोलीस
भैया, मला माहित होत एक दिवशी काहीतरी होणार आहे. आता पाठीमागे लागली पोलीस आपल्या.
तुझ्यामुळे तुझ्यामुळे आपल्याला पोलीस काय आली ती. बघा, माझं अजून लगीन बी झालं नाही.
भैया, माझं तर कुठं झालंय? भैया, माझं तर कुठे झालंय मग?
बॉयज पळा.
हाय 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 हाय, काय उन्हाचा तडाखा आहे रे बाबा. बाबूराव, ऊन पडू दे ना तर पाऊस पडू दे, त्या तिघांचं नियोजनच करावं लागतंय. मोठ्या साहेबांनी तर बाबूराव खुश ठेवत असलं धरावं लागतंय बाबूराव, धरत्या लागते.
भैया, ब्या वाटायला लागले.
हम्म.
भैया, माझं लगीन व्हायचं आहे अजून.
अरे चोपशा, माझं तरी कुठे लगीन झालंय राजून.
होय भैया, लयच भ्या वाटायला लागले.
अरे माहिती घेऊ नकोस. माय नेम is
गप्पी.
देतो सगळ्यांना.
पप्पी.
हम्म. गप्पी कोणालाच देत नाही. भूत, प्रेत, पोलीस, चोपशा जा की.
भैया नको.
अरे जा की, पोलीस आले की बघून ये तिकडून. जा जा.
ए थांबा, ए थांबा
भैया, भैया, पोलीस, पोलीस.
तुम्ही तिघजण थांबा. ए थांबा, ए थांब थांब थांब, ए थांबा, ए ए ए
तुम्ही या, तुम्ही.
अच्छा, वा वा वा, तुम्हाला काय भीत एखादं झाड बीड लपाय गावलं नाही असं वाटतंय. तुमच्या तिघाच्या अन्न डांबच लपाय लागला.
भैया, आता कुठे लपायचंय?
अरे मी पण तोच विचार करू.
ओ भैया, आले की पोलीस की.
हा?
ताई मावशी अक्का, ओ ताई मावशी अक्का, एक जाड एक बुटक एक काळ असं इकडं कुणाला जाताना बघितलंय का? आ हम्म
आम्ही हाय ना आमच्या धनीशिवाय कोणाकडेच बघत नाही.
हम्म. आहा, तुम्हाला मी म्हणलं नाही हो माझ्याकडे बघा, पण तुम्ही त्यांच्याकडे दिसताय मागून. जरा तुमची तोंड दावा.
अय्या, छेड काढायला लागली, वाचवा दादा, तात्या, आमची छेड काढायला लागली, वाचवा वाचवा, आबरू नुकसान व्हायला
ए ए ए ए ए मी पोलीस आहे, मी तुमची आबरू कशाला? ए
वाचवा दाद्या, तात्या, वाचवा, छेड काढायला.
वा वाचवा अक्का, तात्या, वाचवा वाचवा वाचवा.
चार पायाचा मोर, तिकडे तिकडे तिकडे, चार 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 पाय.
कुठं आहे? अरे तुमच्या चार पाय मोर. ए अहो पकडलंय. चाल
भैया पकडलंय.
चाल चाल, चला उभा राहा तिथं.
साहेब
ए नीट उभा राहा, नीट उभा राहा.
साहेब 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 करा साहेब, साहेब आमचं चुकलं साहेब. काल आम्ही गांजा करत होतो ती बी आम्ही बंद केलंय. काल दारू पिली, आता ती पण पित नाही. काल पत्ते खेळत होतो ती बी आम्ही खेळत नाही. पूर्वी शर्ट काढत होतो ती तर आता आम्ही कधीच काढत नाही. साहेब माफ करा साहेब, आम्हाला जेलमध्ये टाकू नका साहेब.
ए का बसा.
भैया, माझं लगीन व्हायचं आज.
ए तुझं लगीन कर, थांब.
ए तुझ्या आईला खपकी
म्हणजे गांजा, दारू, बायकांची छेड सगळं करत होता.
नाही
नाही नाही नाही.
करत होतो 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 साहेब.
मला जरा तर काय लागा, डोसक्याचा भाग आहे का तुम्हाला?
साहेब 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 जेलमध्ये टाकू नका साहेब.
ए अरे का बसा, तुम्हाला कशाला जेलमध्ये टाकतोय?
हा सकाळ धरणं लागा पळवायला लागलाय. एवढं जर मी पळलो असतो भरतीच्या टायमाला तर आत्ता डीवायएस पी झालो असतो. हा किती पळवलंय सा.
अरे एक तर तुमचं गाव आहे बाद, आणि त्यात मोठ्या साहेबांनी माझ्यावर जबाबदारी टाकलेली की ह्या गावाला शिस्त लावायची, आणि आम्ही तुम्हाला तिघांनी पण पोलीस मित्र बनवणार आहे. हा कळलं का?
आमच्यासारख्या
हा मग
म्हणजे आम्ही पोलीस मित्र.
हा
आयुष्यभर! पोलीस पोलीस मित्र, पोलीस मित्र, येस येस येस, पोलीस दाड दाड दाड, पोलीस मित्र आपलं, पोलीस मित्र.
भैया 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 हो भैया भैया,
ए काय
पैसे पैसे किती देणार विचारा की.
हा? हा? पैसे मागते ते, आज पैसे मागतात. बरं ए ए, मायक्या पैसे मागते ते का? हो साहेब, आज पैसे मागते ते.
हा मागच्या काय पैसे?
अरे पगार किती देणार असं विचारायचं रे.
होय होय, पगार देणार की पगार तुम्हाला तिघांनी पण एकाच तारखेला पगार देणार.
हम्म. <laughs> हा हा साहेब, नको नको, पगार बिगार काय नाही दिला तरी चालतंय, फक्त आपलं कधीतरी खायला प्यायला दिलं म्हणजे बास झालं.
देणार देणार खायला देणार. बरं ऐका, उद्या सकाळपासून चावडी पडू यायचं आणि गावात काय बी घडू दे मला खबर सांगायची, कळलं का?
Yes, sir! पीछे मोड आहे हा, पीछे मोड. जय हिंद सर. एक दोन तीन, एक दो एक, एक दो एक, एक दो एक, एक दो एक.